बातम्या आरपार, विषय आरपार दाखवणार फक्त आमचं TODAY SAMACHAR. आम्ही कोणतेही विषय असो थेट दाखवतोय, आंदोलन असो, उपोषण असो, ग्रामीण भागातलं गावखेड्यातला विषय कोणताही असो आम्ही तुम्हाला थेट दाखवतोय. आमचं उस्मानाबाद धाराशिव जिल्ह्यातलं एक नंबरचं चॅनल आहे. आम्ही आरपार विषय दाखवतो कोणतेही. आता इथं जिल्हाधिकारी कार्यालयासमोर इथं आंदोलन सुरू आहे आणि लक्षवेधी आंदोलन आहे. बच्चू भाऊंच्या समर्थनासाठी इथं त्यांना समर्थन देण्यासाठी इथं प्रहार संघटनेकडून त्यांच्या कार्यकर्त्यांनी, पदाधिकाऱ्यांनी इथं जिल्ह्यातल्या जिल्हाधिकारी धाराशिव शहरामध्ये जिल्हाधिकारी कार्यालयासमोर इथं लक्षवेधी आंदोलन केलंय. सुरुवातीला त्यांनी इथं आंदोलनाला बसले, त्याच्यानंतर त्यांनी मुंडन केलंय. बघा इकडे दाखवा, जवळ कॅमेरा आहे बघा. आता त्यांचे व्हिडिओ पण दाखवणार आहे मी. मात्र हे खाली बघा इकडं ते केस पडलेलेच आहेत त्यांचे खाली सगळे. आणि आता मुंडन सुरुवातीला त्यांनी मुंडन केलं आणि त्याच्यानंतर आता कपडे सुद्धा काढलेत त्यांनी, अर्धनग्न झालेले आहेत. बघा बनियनवर आहेत लोक, पदाधिकारी कार्यकर्ते जे आहेत ना इथं, हे अर्धनग्न झालेले आहेत. आता यांच्या काय मागण्या आहेत आणि त्यांनी हे जे आंदोलन आहे लक्षवेधी आंदोलन नेमकं करण्याच्या मागचा काय उद्देश आहे त्यांचा, इथं पदाधिकारी कार्यकर्ते त्यांच्या आहेत सोबत माझ्या, नेमकं बघू. प्रहारचे जिल्हाध्यक्ष आहेत मयूर काकडे आपल्या सोबत आहेत. नेमकं काय कारण आहे त्यांचं, मागण्या काय आहेत आणि पुढचं पाऊल काय असणार आहे बघूया आपण थेट. तुम्ही जिल्हाध्यक्ष आहात, काय सांगाल आता <laughs> हे तुमचं आंदोलन सुरू आहे? मला बसू द्या इकडे थोडं, या इकडे इकडे या. जसा आहे तसा व्हिडिओ दाखवणार आहे मी. आपल्यासोबत जिल्हाध्यक्ष आहेत मयूर काकडे नाव आहे त्यांचं. काय सांगाल बरं आता इथं तुम्ही सगळे लोक घेऊन बसलात, पलीकडे महिला पण आहेत, तिकडे पण जाणार आहे मी. काय मागण्या आहेत तुमच्या आणि आता मुंडन केले तुम्ही, कपडे पण काढलेत, अर्धनग्न झालात.
आज आमचे दिव्यांगाचे कैवारी शेतकऱ्यांचे नेते आदरणीय बच्चूभाऊ कडू सलग सातव्या दिवशी अन्नत्याग करत आहेत.
हे असं तिकडे
याची कुठतरी जाणीव आम्हाला आहे. सरकारनं त्यांच्या आंदोलनाकडे लक्ष द्यावं आणि बच्चूभाऊ काय त्यांच्या घरगुती कामासाठी बसलेले नाही. आज बच्चूभाऊ ही महाराष्ट्र राज्यातल्या देशातल्या शेतकऱ्यांसाठी दिव्यांगासाठी आज ते उपोषणाला बसलेले आहेत. काल त्यांच्या रक्ताच्या उलट्या झाल्या साहेब. काल रक्ताच्या उलट्या होऊन देखील सातव्या दिवसापर्यंत आंदोलन चालतंय. म्हणजे ही कुठतरी सरकारला शर्मेची गोष्ट आहे. सरकारनं ह्या गोष्टीकडे दखल केली पाहिजे, लक्ष दिले पाहिजे. आज आदरणीय बच्चूभाऊंचा आज सलग सातवा दिवस आहे अन्नत्यागाचा.
किती दिवस उपोषण आहे त्यांचं?
रायगड येथे आंदोलन झालं होतं, तिथं देखील तीन चार दिवसात त्यांनी आंदोलन केलं होतं.
आता कुठं चालू आहे त्यांचं उपोषण?
मोजरीमध्ये चालू आहे, अमरावतीमध्ये मोजरी चालू म्हणजे त्यांचं आंदोलन चालू आहे. सलग सातवा दिवस आहे त्यांचा आज आंदोलनाचा. तिथं त्यांच्यासोबत दीडशे ते दोनशे दिव्यांग बांधव देखील सातव्या दिवसापर्यंत अन्नत्याग आंदोलन करायला आहेत. ह्याची कुठतरी जाणीव, ह्याची कुठतरी लक्ष करून द्यायचं काम आम्हाला आमचं आमचं आहे. सरकारचं लक्ष वेधून घ्यायचं काम आमचं आहे. बच्चू भाऊंना न्याय मिळाला पाहिजे. बच्चू भाऊ तारला तरच आमचं जीवन आहे. बच्चू बच्चू भाऊ म्हणजे दिव्यांगाचा आधार आहे, मायबाप आहे. बच्चू आज देश पातळीवर अपंगासाठी झटणारा नेता कुठंच नाही. बच्चू भाऊची मागणी फक्त दिव्यांगाचे पेन्शन वाढ असू द्या, शेतकऱ्यांसाठी असो, शेतकऱ्यांचं कर्जमाफी आहे, हमी भाऊ साठी आंदोलन आहे. कुठे सरकारला ह्या गोष्टीचं काहीतरी वाटलं पाहिजे.
काल काल बच्चूभाऊ म्हणाले ते आंदोलन वगैरे काय करू नका, मग तुम्ही कसं काय आंदोलन करताय?
आज बच्चू भाऊंना रात्री चंद्रशेखर बावनकुळे साहेब यांनी नुसतं आले, भेटले भेटले असता त्यांनी फक्त कोर्ट आश्वासन दिले, फक्त भेटले, लेखी पत्र अजून त्यांनी दिलेलं नाही. आणि आम्ही जोपर्यंत बच्चू भाऊ आमचा उठत नाही तोपर्यंत आम्ही आंदोलन करणार. बच्चू भाऊकडे सरकारचं लक्ष वेधणार.
बच्चूभाऊ बच्चूभाऊनी रात्री काहीतरी आवाहन केले की असं काय आंदोलन वगैरे काय करू नका, त्यांनी आवाहन केलं ना, पण
उद्या आमचं चक्का जाम आंदोलन आहे. त्यांनी जरी आवाहन केलं असेल तर आम्हाला त्यांच्या वेदना सहन होत नाहीत. आम्ही तुमचं लक्ष, सरकारचं लक्ष वेधणारच.
काय मागण्या आहेत पण प्रमुख मागण्या काय?
आज आमच्या दिव्यांग लोकांच्या पेन्शन सहा हजार व्हावी, शेतकऱ्यांची संपूर्ण कर्जमाफी व्हावी, शेतकऱ्याला हमी भाव भेटावा, सर्व जी काही दुर्लक्षित घटक आहेत त्यांच्याकडे सरकारच्या मागण्या पूर्ण व्हाव्या अशा आमच्या मागण्या आहेत.
तुम्ही आता आज आंदोलन केलं इथं, सुरुवातीला तुम्ही इथं आंदोलनाला बसले होते, त्याच्यानंतर मुंडन केलं, पण आता कपडे पण काढताय, अर्धनग्न होताय तुम्ही.
तर ह्यासाठी सरकारनं बच्चू भाऊचं लवकर उपोषण चालवावं ही आमची मागणी आहे. बच्चू भाऊला लवकर त्यांच्या त्रासातून मुक्त करावं ही आमची मागणी.
ह्याच्या पुढचं काय आता तुम्ही मुंडन पण केलं, कपडे पण काढले, आता ह्याच्या पुढचं काय तुम्ही
आता आज आम्ही चार वाजेपर्यंत पाच वाजेपर्यंत आमच्याकडे कोण येतं बघणार.
लाक्षणिक तुम्ही लक्षवेधी आंदोलन केलं, लक्ष वेधलं का पण तुमच्याकडे कोणी
हा लक्षवेधी आंदोलन, लक्ष वेधलं, लक्ष वेधावंच लागणार आहे. ही शेवट आम्ही आपण तसं पोलीस वगैरे आहेत, ते म्हणत होते करू नका आम्ही पाठवतो, पण जोपर्यंत येत नाही तोपर्यंत काय खरं नसतंय.
प्रशासनाचं कोण आलं का इथं? नाही अजून. मग अजून कोणी आलं का नाही?
अजून तरी सध्या कोण आलेलं नाही.
किती वेळ झाला आंदोलन करता तुम्ही?
आम्ही सकाळी अकरा वाजल्यापासून आंदोलन करतोय,
आता तीन साडेतीन वाजायला लागले, तरी पण कोणी आलं नाही.
अजून आलेलं नाही कोणी अजून.
मग पुढं काय करणार आता?
आता आम्ही आज चार पाच वाजेपर्यंत येतो बोललेत, आम्ही त्यांची वाट बघणार चार वाजेपर्यंत. असं बी आमचं उद्या चक्काजाम आंदोलन आहे, उद्या चक्काजाम आंदोलन आहे.
म्हणजे उद्या चक्काजाम आंदोलन करणार तुम्ही?
उद्या चक्काजाम आंदोलन अजून सांगणार नाही, ते सर्जिकल स्ट्राईक असतं, कारण ती त्या त्यावेळेस गोपनीय असते त्या त्यावेळेस.
कुठं करणार? गोपनीय ठेवलं का?
त्यावेळेस आम्हाला राजू शेट्टी साहेबांचे शेतकरी संघटना, जरांगे मराठी समन्वय हे देखील उद्या मोठ्या संख्येने आमच्या आंदोलनात सहभागी होणार आहेत.
लक्षवेधी आंदोलनामध्ये मयूर काकडे यांची प्रतिक्रिया दाखवली. तुम्ही कुठून आले?
खडके.
बरं बोला, काय म्हणता? तुम्ही पण आंदोलनात सहभाग झाला, काय मागणी आहे तुमची?
हं. काय दिव्यांगाचे शेतकऱ्यांना हमी भाव भेटा आणि ते बच्चूभाऊचं जे वेदना आहेत ते बंद व्हावं, बाकी काय नाही.
काय सांगाल?
आज गेले सातवा दिवस आहे बच्चूभाऊंचा अन्नत्याग उपोषणाचा आणि त्या अन्नत्याग उपोषणाच्या समर्थनात आम्ही जिल्हा कलेक्टर जिल्हाधिकाऱ्याच्या समोर धाराशिवला आम्ही त्या समर्थनात आज उपोषणाला बसलोय आणि लक्षवेधी एक दिवसाचं आंदोलन आम्ही करतोय. त्यानंतर आम्ही मुंडन केलं, मुंडनानंतर आता आम्ही कपडे काढलेत. आता या पुढचा पाऊल आमचा वेगळा पडण्याची वाट शासनानं प्रशासनानं पाहू नये. ही काय खबरदारी काय जर झालं तर ही खबरदारी पूर्ण शासनाची प्रशासनाची असेल. पुढील काळात काय आंदोलनाला जर वेगळं वळण लागलं तर तर अपंगाचा सहा हजार मानधनाचा प्रश्न, रायगडावरतीही चार दिवस भरून उपोषण केलं अन्नत्याग, त्याही वेळेस आम्ही तिथं होतो. तिथं काय मंत्री महोदय आले आणि आश्वासन देऊन गेले. आता कालही तिथले पालकमंत्री बावनकुळे कोण आहेत ती येऊन गेलेत, काय कोर्टाचं आश्वासन दिले आणि उपोषण सोडा म्हणतात.
पण बच्चूभाऊ म्हणतात ना आंदोलन करू नका, असं काय उग्र कुठल्या स्वरूपाचं
उग्र स्वरूपाचं बहु सांगतात, पण बहुच आमच्यासाठी सगळ्या महाराष्ट्रातल्या जनतेसाठी आणि तुमच्या वंचितासाठी जर बहु प्राणाची आहुती देत असेल तर त्याला आमच्याही प्राणाच्या आहुतीची साथ आम्ही दिली पाहिजे, ही आमची नैतिकता बाळगून आम्ही उपोषण करतोय.
अच्छा, बघा इथं जिल्हाधिकारी कार्यालयासमोर, उस्मानाबाद धाराशिवच्या जिल्हाधिकारी कार्यालयासमोर हे दिव्यांग बांधव आलेले आहेत जिल्ह्यातून. तिकडे पलीकडे महिला पण आहेत, बघूया आपण कुठून आले तुम्ही? तुम्ही कुठून आले?
आम्ही लोहारा तालुका,
बरं बोला, कपडे काढले दादा,
लोहारा तालुका तालुका अध्यक्ष आहो प्रहार जनशक्ती पक्षाचे. बच्चू भाऊचा सात दिवस अन्नत्याग आंदोलन केलेलं आहे, त्याच्यासाठी आम्ही इथं उपोषण करत आहे. काय उद्या चक्काजाम आंदोलन करणार आहे, त्याच्यापेक्षा बी तीव्र करणार आहे. त्याच्याबद्दल आम्ही इथं आज बी आलो आंदोलन करायला, उद्या बी येणार आहोत. हम्म
किती दिवस करणार आहे?
जोपर्यंत सरकार मागण्या मान्य करत नाही तोपर्यंत आम्ही आंदोलन करणारच.
बघूया आणखीन पण आहे तिकडे काही महिला पण आलेल्या आहेत. बोला काय म्हणता, कुठून आले,
भूमवरून भूम.
काय मागणी आहे तुमच्या?
आमच्या मागण्या आहे की अपंगांना, निराधार विधवा यांना सहा हजार रुपये अं, एक पेन्शन भेटली पाहिजे आणि शेतकऱ्यांचं एक अं, शेत शेतबारा कोरा झाला पाहिजे, अशा मागण्या आहेत. एक सात दिवस झाला बच्चूभाऊ आमच्या तिथं अं, अमरावतीच्या तिथं मोजरी इथं अं, आंदोलनाला बसलेले आहेत, त्यांनी अन्नत्याग केलेला आहे. सरकारला कसं कळत नाहीये? स्वतः एक दिवस जर जेवण केलं नाही तर कसं होतं? त्यांनी एक एक दिवसच अन्नत्याग करून पाहावं आणि त्यांच्यावरून परीक्षा करावी. तर हे भाऊ एकट्यासाठी नाही तर सर्व आमच्या जनतेसाठी लढत आहेत, तरी पण सरकारला जाग येत नाही. ह्या सरकारचं करायचं काय हा विचार आमच्या अपंगांना आलेला आहे. तर या सरकारचं एकच करायचं की खाली मुडकं वर पाय.
हा.
किती दिवस बसणार आहे तिथं आता?
आम्ही अ, जोपर्यंत आमच्या मागण्या पूर्ण होत नाही तोपर्यंत आम्ही इथं इथून हलणार नाही.
हो मावशी, कुठून आला तुम्ही?
आम्ही नंदगावला आलो.
मग
मग काय अपंगाचे पैसे मिळतात का म्हणून आलो होतो. हा.
तुम्ही कुठून आले?
आम्ही भूमूनच आला.
बर, बोला, काय मागणी आहे आता तुमच्या?
आमच्या ना मागण्या अपंगाला म्हणजे सहा हजार रुपये महिना व्हावा पाहिजे आणि शेतकऱ्याचे कर्जमाफी हे व्हायला पाहिजे. आम्ही जोपर्यंत आमच्या मागण्या पूर्ण होत नाहीत तोपर्यंत आम्ही इथनं हलणार नाही.
कहाँ से आए हो? बोलो, कहाँ से आए हो आप?
उस्मानाबाद यहाँ के
क्या मांग क्या है अभी यहाँ पे तुम इधर आए हो?
अपंग अपंग लोगों की छह हजार पेंशन होना और शेतकरी कर्ज माफी ये होने चाहिए। जब तक हमारे मांगनी पूरी नहीं होती तब तक हम बेमुद्दत आंदोलन करेंगे यहाँ।
बच्चू भाऊ कडू को अनशन पे बैठे हैं अभी वहाँ पे, तो उनको सपोर्ट कर रहे हैं आप?
हाँ, सपोर्ट कर रहे हैं। अगर एक अगर एक दिन इंसान अन्न नहीं खाए तो ये होता है, वो तो सात दिन हुआ।
क्या लगता है आपको? हाँ?
अगर उनके इससे हमारी मांगनी पूरी होती है तो हम उनको सपोर्ट कर रहे हैं।
अच्छा, बघा इथं जिल्हाधिकारी कार्यालयासमोर ह्या ज्या महिला आल्या होत्या ना, इकडून जावा, इकडून घ्या कॅमेरा. बघा इथं जिल्हाधिकारी कार्यालयासमोर बच्चूभाऊ कडू हे तिकडं उपोषण करतात. आज उपोषणाचा सातवा दिवस आहे आणि त्यांना पाठिंबा देण्यासाठी दिव्यांग बांधव भगिनी इथं जिल्ह्यातले आलेले आहेत आणि त्यांनी इथं जिल्हाधिकारी कार्यालयासमोर उस्मानाबाद धाराशिवच्या लक्षवेधी आंदोलन केलंय. सुरुवातीला ते आंदोलनाला इथं बसले होते, त्याच्यानंतर त्यांनी मुंडन पण केलं आणि आता अर्धनग्न झालेले आहेत, शर्ट काढलाय आणि बनियनवर बसलेले आहेत. यांच्या ज्या भावना आहेत या भावना अतिशय वरच्यावर तीव्र होत चाललेल्या आहेत. जोपर्यंत सरकार त्यांच्या मागण्या मान्य करत नाहीत, बच्चू कडू यांना पाठिंबा देण्यासाठी, त्यांना सपोर्ट करण्यासाठी इथं आता दिव्यांग बांधव जे आहेत त्यांनी इथं लक्षवेधी आंदोलन केले. मात्र यांचा पुढचा जो पवित्रा असणार आहे तो नेमका आता तर नेमकं त्यांची जी पुढची जे दिशा असणार आहे ते आता चक्काजाम करण्याच्या मनस्थितीमध्ये आहेत असं त्यांनी सांगितलंय. कुठं करणार, काय करणार याचं ठिकाणं सांगितलेलं नाही. मात्र यांचा पुढचा जो पवित्रा आहे, त्यांची जी नाराजी आहे ते आता वरच्यावर तीव्र होत चाललेली आहे. आता नेमकं यांचं आंदोलन कशा स्वरूपात असणार आहे हे उद्याच बघावं लागलं. मात्र आज त्यांनी जे लक्षवेधी आंदोलन केलं या आंदोलनामध्ये त्यांच्या काय मागण्या आहेत आणि बच्चू कडू यांचा सातवा दिवस आहे उपोषणाचा, त्यांना पाठिंबा देण्यासाठी हे लक्षवेधी आंदोलन त्यांनी केलेलं आहे दिव्यांग बांधवांनी. मी तुम्हाला या ठिकाणी जे आंदोलनामध्ये सहभागी दिव्यांग बांधव आहेत, भगिनी होत्या, मी तुम्हाला त्यांच्या प्रतिक्रिया दाखवलेल्या आहेत. विषय आरपार, आम्ही विषय कोणतेही असो आम्ही तुम्हाला थेट दाखवतो. असे वेगळे विषय वेगळे चर्चा असतील तर खाली माझा स्क्रीनवर नंबर दिलेला आहे, त्या नंबरला थेट संपर्क करू शकता. आणि हा उस्मानाबाद धाराशिव जिल्ह्यामध्ये आमचं एक नंबरचं चॅनल आहे. या चॅनलची वर चार कोटी वीस लाखापेक्षा जास्त व्ह्युअर्स आहेत. आता सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. कॅमेरामॅन जावेद शेख सोबत मी हुकमत मुलानी, उस्मानाबाद, धाराशिव.
समोरचे खाली बसा.
बोलो भारत माता की, भारत माता की. समोर संघटनेचा. बोलो भारत माता की, बोलो भारत माता की. छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी. अरे कोण म्हणतो देत नाही, अरे कोण म्हणतो देत नाही. आपला विरोध, आपला विरोध प्रहार संघटनेचा, प्रहार संघटनेचा. शेतकऱ्याची कर्जमाफी, शेतकऱ्याची कर्जमाफी, दिव्यांगाला सहा हजार पेन्शन, दिव्यांगाला सहा हजार पेन्शन. बोलो भारत माता की, बोलो भारत माता की. वंदे वंदे. अरे आरामखोर लोकांचं करायचं काय? कोण म्हणतो देत नाही, अरे कोण म्हणतो देत नाही. आपला विरोध आरामखोर सरकारचं करायचं काय? अरे या मुख्यमंत्र्याचं करायचं काय? अरे या मुख्यमंत्र्या.